नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी ज्या मैदानाची वाट बघत आहेत ते मैदान येत्या 3-4 दिवसांमध्ये मानाचं हिंदकेसरी पेडगाव हिंदकेसरी मैदान 21 जूनला ओपनचं मैदान तर 22 जूनला एक आदत एक बैल मैदान मित्रांनो संपन्न होत आहे. सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त हे भव्य दिव्य मैदान मित्रांनो अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेक्षकांना या मैदानाचा मित्रांनो आनंद घेता येणार आहे. टॉपच्या लढती, टॉपचे गट, टॉपचे सेमी आणि फायनल फेरासुद्धा मित्रांनो सर्व आपला काटाकीर लढती आपलं बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, भव्य दिव्य मैदान आहे. जवळजवळ 2 दिवसात 2000 गाड्यांची मित्रांनो नोंद झाली आहे. आता थोडीच 90-92 मित्रांनो गाड्यांची नोंद बाकी आहे. तर बैलगाडा मालकांनी लवकरात लवकर नोंद करून घ्या. चला तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघूया टॉप 10 फिक्स पैरे आणि मित्रांनो 2-3 यामध्ये संभवित पैरे देखील असतील. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. या मैदानातील पहिलाच एक टॉपचा पायरा तुम्ही बघताय, विठ्ठल नानांचा तेजा आणि त्याच्यासोबत असू शकतो चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा दिवाण्या. मित्रांनो, नानासुद्धा पेडगाव हिंदकेसरी मैदान आहे, भरपूर असा अनुभव आहे. टॉपच्या गाड्या नानाने ड्रायव्हिंग केला आहे. तसेच मित्रांनो, नानांची सुद्धा इच्छा असणारच की तेजाला सुद्धा हिंदकेसरी करावं, त्याच्यामुळे टॉपचं नियोजन नानांनी केलं आहे. विठ्ठल नानांचा तेजा आणि दिवाण्या ही एक टॉपची आणि एवन जोड आपलं नक्कीच या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये दिसेल 21 तारखेला ओपनच्या मैदानामध्ये. पुढील पायरा मित्रांनो तुम्ही बघताय, वेगाचा शेवट म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख असा पैलवान अभिजित भैया पवार यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा आणि चालू सीझनमधील टॉपचा नंदी कारुंड एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो, त्या दिवशी शंभूदा लाईव्ह आले होते आणि ते बोलले होते की सध्या बैलगाडी क्षेत्रातील टॉप 5 ज्या नंदी आहेत त्यांच्यापैकीच एक सर्जाचा पायरा आहे. त्याच्यावरून मित्रांनो असं वाटतं की उजवी खांदी फिट कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि पंचम हिंदकेसरी सर्जा हीच जोडी आपल्याला या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये दिसेल. याच्या आधी जोडी पडली नाही, परंतु या जोडीला तुफान असं स्पीड लागेल, कारण चिक्यासुद्धा चालू सीझनमध्ये टॉप पळतो आणि सर्जा तर मित्रांनो वेगाचा शेवट आहे. चांगली साथ लाभली तर नक्कीच ही जोडी हे मैदान गाजवेल. पुढील पायरा मित्रांनो तुम्ही बघताय, शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांचा संघर्ष योद्धा बुलट आणि त्याच्यासोबत असू शकतो चालू सीझनचा बादशाह चित्र्या. मित्रांनो, चित्र्या आणि बुलटने आत्ताच झालेलं चोराडे मैदानामध्ये मित्रांनो एक नंबर केला. या जोडीने तुफान असं स्पीड आहे मित्रांनो बुलटला सुद्धा आणि चित्र्याला सुद्धा. त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं आहे. आणि आपण मागची काही मैदानं बघतोय, मोठ्या मोठ्या मैदानांमध्ये हीच जोडी आपल्या पलटण दिसते आणि नक्कीच मालक या पेडगाव हिंदकेसरीमध्ये हा जोड पळवण्याचा मित्रांनो 100% मालकांचा निर्णय असू शकतो. त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला बघायला मिळू शकतो. पुढील संभावित पायरा मित्रांनो तुम्ही बघताय, बाबूशेठ माने घरनिकी यांचा पुसेगाव हिंदकेसरी घरनिकीचा राजा आणि त्याच्यासोबत असू शकतो मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचा देवाबाई. देवाबाई आणि घरनिकीचा राजा ही जोडी पळणार मित्रांनो अशी खूप चर्चा चालू आहे आणि मला वाटतं आज जवळजवळ पायरा फिक्सच झाला आहे.
देवाबाईसुद्धा मित्रांनो 4 महिने आरामावरती होता, त्याच्यामुळे मित्रांनो मोठा असा कमबॅक आपल्या देवाबाईकडून मित्रांनो बघायला मिळू शकतो. 4 महिने मित्रांनो नक्की दुखापत काय झाली होती त्याच्याबद्दल अपडेट नाही, परंतु 4 महिने आपल्या देवाबाई मैदानात दिसला नव्हता. आणि घरणिकीचा राजासुद्धा मित्रांनो आजारातून बाहेर येऊन मित्रांनो पहिलंच मैदान घरणिकीच्या राजाने गाजवलं होतं. त्याच्यामुळे मित्रांनो देवाबाई आणि घरणिकीचा राजा ही जर जोडी पाळली तर नक्कीच टॉपचं स्पीड लागेल यासुद्धा जोडीला. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला बघायला मिळू शकतो. पुढील मित्रांनो टॉपचा पायऱ्या तुम्ही बघताय. सर्वप्रथम मित्रांनो आज बिंजोडचा बादशाह आणि घाट गाजवणारा आपल्या सर्वांचा लाडका आणि मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातील स्पीड किंग म्हणून ज्याची ओळख असा मथुर याला आज वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो या पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी मित्रांनो मथुर सज्ज झाला आहे. समीर भैया यांच्याकडेच आहे मथुर नेरला. रोज फेरे वगैरे होत आहेत, चांगली अशी तयारी चालू आहे. मथुर आणि छत्रपती संभाजीनगरचा शाकीर पठाण यांचा राजा ही एवन जोडी मित्रांनो आपल्या पलताना दिसणार आहे. याच्या आधीसुद्धा मित्रांनो ही जोडी पाळल्याने या जोडीने गुलाल घेतला आहे. 3 नंबर केला होता मित्रांनो या जोडीने आणि ते सुद्धा मोठं मैदान होतं. आणि आता पेडगाव हिंदकेसरी मानाच्या हिंदकेसरी मैदानामध्ये मित्रांनो मथुर आणि राजा सज्ज झाले आहेत. हा सुद्धा मित्रांनो एक 100% फिक्स झालेला टॉपचा पायरा आपल्या या मैदानामध्ये बघायला भेटणार आहे. पुढील पायऱ्या मित्रांनो तुम्ही बघताय कारगिल ग्रुप हेदुटणे यांचा ट्रिपल हिंदकेसरी सुंदर आणि त्याच्यासोबत असू शकतो बैलगाडी क्षेत्रामध्ये बॉस म्हणून ज्याची ओळख असा अखंड महाराष्ट्राचा लाडका सुंदर बॉस सप्त हिंदकेसरी सुंदर. मित्रांनो 61 फाटा माळशिरस जुनं बैलपोळा हिंदकेसरी मैदान या जोडीने गाजवलं आहे आणि मोठ्या मोठ्या मैदानात सुंदर सुंदरचं नियोजन आपल्याला दिसून येतं. आणि मित्रांनो पेडगाव हिंदकेसरी मैदान आहे म्हटल्यावरती मित्रांनो सुंदर आणि सुंदर हा पायरा आपला नक्कीच दिसण्याची खूप शक्यता आहे. टॉपची जोडी पळते आणि ही जोडी जेव्हा जेव्हा पळते तेव्हा तेव्हा मित्रांनो ही जोडी गुलाल घेतेच. त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा पायरा आपला या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये नक्कीच दिसू शकतो. टॉपचा पायरा आहे, टॉपचा स्पीड आहे या गाडीला. पुढील संभवित आणि मित्रांनो हा सुद्धा पायरा आपला नक्कीच या पेडगाव हिंदकेसरी मैदानात दिसू शकतो. मित्रांनो साताऱ्याच्या आनबान शान सातारा एक्सप्रेस बालमा. मित्रांनो बालमाला जवळजवळ 4 महिने गुलाल नव्हता मित्रांनो. स्पीड वगैरे सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या, परंतु मित्रांनो पायऱ्या वाचून मित्रांनो कुठेतरी बालमाला गुलाल भेटत नव्हता. आणि मित्रांनो आत्ताच झालेल्या सरपंच केसरी मैदानामध्ये बावधानकरांच्या लक्षासोबत मित्रांनो फायनलचा गुलाल घेतला आणि अखेर बालमाचा संघर्ष संपला आहे. आणि नक्कीच ही सुद्धा जोडी पुन्हा एकदा आपला पेडगाव हिंदकेसरी मैदानात मित्रांनो दिसू शकते. अक्षरशः मित्रांनो अक्षयदा असतील, नियोजनकर्ते असतील, सर्वांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं. 4 महिन्यांनी संघर्ष करून मित्रांनो बालमाने हा गुलाल मिळवला होता. आणि मित्रांनो बालमासोबत आपला बावधनकरांचा लक्ष किंवा अमित पाटील सुपणे यांची टिटवी या 2 नंदींपैकी एक नंदी नक्कीच दिसू शकतो. हा सुद्धा मित्रांनो हे सुद्धा 2 संभावित पैरे आहेत बलमाचे.
आणि दोन्ही नंदींसोबत मित्रांनो बलमा टॉपच पळतो, त्याच्यामुळे हा 100% अपडेट आली तर एक दिवस आधी व्हिडिओ तुम्हाला येईलच. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच पेडगाव हिंदकेसरी मैदानात दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा मित्रांनो तुम्ही बघताय उत्तम शेठ गवली यांचा चालू सीझनचा बादशाह रायना आणि त्याच्यासोबत असू शकतो मागच्या वर्षीचा पेडगाव हिंदकेसरी मैदानातील एक नंबरचा मानकरी मनोहर शेठ यांचा छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि रायना. मित्रांनो ही सुद्धा A1 जोडी आपला या पेडगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसू शकते. मित्रांनो लखनसोबत रायना किंवा देवाबाई मित्रांनो खूप चर्चा चालू आहे सोशल मीडियावरती, परंतु मैदानातच कळेल. परंतु देवाबाई किंवा रायना या दोन नंदींपैकी एका नंदीसोबत नक्कीच आपलं लखन मित्रांनो आपल्या पेडगाव हिंदकेसरी मैदानात दिसू शकतो. आणि मित्रांनो लखनमध्ये धमक आहे, जर चांगली साथ भेटली तर नक्कीच पेडगाव हिंदकेसरी मैदान छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन नक्कीच गाजवेल. लखनला सुद्धा या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. पुढील मित्रांनो एक टॉपची जोडी तुम्ही बघताय, 100% फिक्स झालेला पैरा मराठवाडा केसरी मैदान असेल अशा अनेक मैदानामध्ये एक नंबर केलेली जोडी आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आणि घोटकरांचा छोटा सर्जा हा सुद्धा यासुद्धा नंदीने मित्रांनो मागच्या 1-2 वर्षामध्ये अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमींचे मन जिंकले आहे. दोन्हीसुद्धा मित्रांनो तुफान वेगाचे नंदी आहेत आणि अखंड महाराष्ट्राची मित्रांनो इच्छा आहे की यावर्षी बकासूरने हॅट्रिक करावी. मागच्या वर्षी मित्रांनो आदत आणि ओपनचा दोन्ही मैदानामध्ये, ओपन मैदानामध्ये लखनसोबत तर आदत मैदानामध्ये एकासोबत मित्रांनो बकासूरने एक नंबर केला आहे. तर यावर्षी घोटच्या सर्जासोबत बकासूर हॅट्रिक करणार का या पेडगाव हिंदकेसरी मैदानात, नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. यासुद्धा जोडीला तसेच येणाऱ्या सर्व जोडींना मित्रांनो खूप खूप शुभेच्छा. नक्कीच मित्रांनो बकासूर हॅट्रिक करेल, तेवढी त्याच्यामध्ये क्षमता आहे. तर मित्रांनो शेवटचा नंदी तुम्ही बघताय मनोहर शेठ म्हणजे छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन यांच्याच दावणीतील मित्रांनो ओम्या. ओम्या मित्रांनो कोणासोबत पळणार, तर मित्रांनो ओम्या करंजपूलचा मित्रांनो नंदी आहे, त्याच्यासोबत आपला ओम्या पळताना दिसू शकतो. मालकाने सांगितलं आहे की लखन किंवा ओम्या करंजपूलच्या एका नंदीसोबत दोन नंदींपैकी एक नंदी तुम्हाला पळताना दिसेल. तर मित्रांनो ओम्यासोबतच मला वाटतंय करंजपूलच्या नंदीचं नियोजन असेल तर नक्की कोण असू शकतो कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो हे आहेत काही फिक्स आणि संभावित पैरे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट आपल्या चॅनलमार्फत मी तुम्हाला देत असतो. धन्यवाद मित्रांनो.